अजित पवार राज्याच्या राजकारणातील बिनधास्त, तडफदार पण तितकंच प्रसंगी हळवं व्यक्तिमत्व. पण मंत्रिमंडळ शपथविधी झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार फारसे दिसले नाहीत. नागपूर अधिवेशन सुरू झाल्यापासून दादा विधिमंडळात पहिले दोन दिवस न फिरकल्यानं दादा not reachable झाल्याची राज्याच्या राजकारणात चर्चा होऊ लागली. विधानसभा निवडणूक महायुतीला घवघवीत यश मिळालं. अजित पवार यांच्या पक्षाची ताकद वाढली. आमदारांची संख्या वाढल्यानंतर पक्षाला महत्त्वाची मंत्रिपदं मिळतील अशी अपेक्षा असतानाच तिथं दादांच्या राष्ट्रवादीत मंत्रिपदावरून नाराजांची जंत्री वाढू लागली. छगन भुजबळांनी तर जाहीरपणे आपल्या नाराजीला वाटच मोकळी करून दिली. त्यानंतर मात्र दादा का not reachable झाले असावेत याचीही चर्चा होऊ लागली. त्याच दरम्यान दादांना थ्रोट इन्फेक्शन झाल्यानं दादा विश्रांती करत असल्याची माहिती कार्यकर्त्यांकडून देण्यात आली.
आता तब्येत ठीक आहे, पण आवाजामध्ये दादांच्या खूप फरक आहे. आवाज असा भारी झालेला आहे खूप.
आज प्रत्यक्षात आम्हाला परत दादांनी बोलवलं आणि वेळ दिली, त्यानुसार आम्ही भेटलो. पण दादांच्या खरंच तब्येतीमध्ये थोडंसं वाटतंय फरक, बोलायला जरा त्रास आहे.
एकीकडे अशा चर्चा सुरू असताना तिथं दादांची मात्र हिवाळी अधिवेशनाच्या दोन दिवसानंतर विधिमंडळ परिसरात एंट्री झाली. आपण का not reachable होतो हे दादा सांगतीलच, पण not reachable होण्याची दादांची ही काही पहिली वेळ नाहीये. याआधी सुद्धा अनेकदा दादा not reachable झाले. किती वेळा झाले दादा not reachable? घटना पहिली, दोन हजार एकोणीस मध्ये मविआची सत्ता स्थापन करण्याकरता काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठका या सुरू होत्या. नेहरू सेंटरमध्ये अशीच बैठक सुरू असताना अजित पवार अचानक बैठकीतून उठले आणि गायब झाले. त्यानंतर अजित पवार दिसले ते थेट पहाटेच्या शपथविधीत. घटना दुसरी, दोन हजार एकोणीसला आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर अजित पवार असेच गायब झाले. नंतर पत्रकार परिषदेत समोर आले आणि भावूक होऊन मी पण माणूसच असं म्हणाले. घटना तिसरी, चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले. त्याही वेळी बारामतीतून लक्षणीय मताधिक्यानं निवडून आलेले अजित पवार गायब होते. तीन दिवसांनी समोर आलेल्या अजित पवारांनी आपण आराम करत असल्याचं म्हटलं. घटना चौथी, सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये दिल्लीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रवादी अधिवेशन होतं. या अधिवेशनात राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची भाषणं झाली. त्यावेळी मंचावर बसलेले अजित पवार अचानक गायब झाले.
घटना पाचवी. नाशिक आणि शिर्डीत झालेल्या पक्षाच्या अधिवेशनातूनही अजित पवार गायब झाले. सात दिवसांनी अजित पवार अवतरले आणि म्हणाले, मी परदेशात होतो. सात एप्रिल दोन हजार तेवीस अजित पवार भाजपबरोबर जाण्याआधी तीन महिन्यांआधी अजित पवार असेच गायब झाले. घटना सहावी. पुण्यात बारामती हॉस्टेलला बैठका झाल्यानंतर अजित पवार नियोजित कार्यक्रमाकरता रवाना. कार्यक्रमाला पोहोचण्याआधीच त्यांचा ताफा थांबला आणि अजित पवार ताफा सोडून निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी पुण्यात एका ज्वेलर्सच्या उद्घाटनाला पोहोचले आणि म्हणाले, पित्ताचा त्रास झाला म्हणून घरी होतो. घटना सातवी. मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यात तापलेला असताना दादा काही दिवस गायब होते. बऱ्याच दिवसांनी अजित पवार परतले आणि म्हणाले, डेंग्यू झाला होता. गायब होण्याची दादांची ही स्ट्रॅटर्जी काही नवी नाही, पण दादा not reachable झाले की राज्यात राजकीय भूकंप होणार का या चर्चेला मात्र उधाण येतं. त्याचनुसार याही वेळेला राज्याच्या राजकारणात राजकीय भूकंपाची चर्चा जोर धरतीये.